वनजमिनी बळकावल्याप्रकरणी चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं विशेष चौकशी पथक अर्थात एसआयटी नेमण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांचा समावेश असलेल्या नवी मुंबईतील पाच हजार कोटींच्या सिडको जमीन घोटाळ्याचीही चौकशी होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी मुख्य सचिवांची भेट घेत एसआयटी चौकशीची मागणी केलेली होती आणि त्यानंतर वन विभागानं एसआयटीची स्थापना केली आहे. या प्रकरणातील दुसऱ्या नंबरचा आरोपी बिवलकर हा देश सोडून पळण्याच्या प्रयत्नात असून तत्पूर्वीच त्याच्या विरुद्ध लुकआउट नोटीस काढून त्याला अटक करणं गरजेचं आहे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. आता या प्रकरणात एसआयटीची स्थापना झाल्यानं मंत्री Sanjay Shirsat यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.